हॅलो फ्रेंड्स, तर माझ्या यूट्यूब चॅनेलवरती तुमचे स्वागत आहे. तर मी आज मीशोवरनं घेतलेलं साहित्याचं कसं कसं डेकोरेशन केलं ते तुम्हाला दाखवणार आहे. तर बघा, त्याच्यामध्ये मी हे वॉलपेपर मागवलं होतं. हे बघा, हे वॉलपेपर आणि हे खाली हे लास्टला आहे, हे लास्टचं आहे, ते थोडंसंच होतं. पहिल्यांदा मी मागवलं ऑनलाईन, ते 114 रुपयाचं होतं. तर बघा, ते वॉलपेपर थोडंसंच बसलं, मग ते छान वाटलं माझ्या मिस्टरांना, म्हणून मी वरचं हे जे मागवलं ऑफरमध्ये होतं, ते buy one get two free ते तसं होतं.
खरंच काही वाईट
मग बघा, मी ते वरचं मागवले, हे एक मागवलं होतं.
साधना मावशी,
आणि माझ्याकडे <clears throat> हे मी पहिला हे चिमणीचं तुम्हाला दाखवते. तर बघा, हे जे चिमणीचं हे जे चित्र आहे हे पण मी मागवलं होतं, हे पण मी इथं लावलेलं आहे.
कोणाची आठवण आली का? नाही हो.
बघा हे कसं वाटतंय.
कौतुक सोबत कुठे असते आपल्या बायकांचं.
आणि हे जे जे आहे गुलाबी कलरचं हे पण किती छान वाटतंय बघा, की मस्त वाटतंय का नाही.
ते गप गुमान
हे बघा, त्याच्यामध्ये चिमण्या, फुलपाखरू किती छान आहे.
हे अगदी खरं बोलला तू.
आणि हे मला त्यात छान वाटलं, मस्त वाटत होतं.
मी सलादची तयारी.
बघा किती छान वाटतंय. तर माझं बाळ दमवायला लागलं. तर बघा, मी अशा प्रकारे हे लावलेलं आहे. तर हे मी दिवाळीतच मागवलं होतं. ते खाली जे वॉलपेपर लावले छोटंवालं, ते छान वाटलं आम्हाला लावल्यावरती.
काय सांगू तुम्हाला, माझ्या हातातली पटापट करताना थकायची नाही हो माझी तिला हुडकायला मुंबईत आलो खरं, अजून मी तिला हुडकू शकलेलो नाही.
पण ते आणि ते वेगळं जरा जरा वेगळं आणि ते लावताना पण चुकलं माझं. उभं लावायला पाहिजे होतं, ते लावलं मी आडवं, ते त्याचं डिझाईन झाल्या आडवी.
आता माझी कमळी कशी असेल काही समजेना झालंय.
तर बघा छान आहे की नाही, मला लांबून धावते. तर तुम्हाला हे बघा, हे असे पोरगी माझी पसारा खूप करते.
पण चल उठ आता, आपल्याला जायचंय की नाही? प्राजक्ताची बर्थडे पार्टी आहे की नाही?
बघा, ही माझी पोरगी अशी डेकोरेट केलेली आहे.
मग कमळीचा कॉल आलेला, आपल्याला इन्व्हाइट केलंय.
मी वरती जे चिकटपट्टीने माझे ते फोटो वगैरे लावलेले आहेत.
पागल आहे. कमळींना बोलवलंय.
तर कसे वाटले तुम्हाला माझे हे मी लावलेले डेकोरेशनचं, जे मी वॉलपेपर आणि ते जे मागवलेलं आहे मीशोवरून?
नोव्हेंबर महामनोरंजनाचा आठवडा तारिणीच्या शोधाचा.
तर बघा, नक्की कमेंट्स करून सांगा. आणि चॅनेलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा या चॅनेलला. आणि कमेंट्समध्ये सांगा तुम्हाला कसं वाटलं. जसं मला जमल पोरांच्यातनं, तरी पण मी माझं बाळाला मी रात्री झोपवून 12 वाजता हे सगळं केलेलं आहे. जे वॉलपेपर लावणं सोपं नसतंय खरंच, लावताना त्रास होतोय एकट्यानं तर लावताना, मी एकटीच लावत होतो एकट्यानं तर लावताना.
गंगाराम पेडणेकर ज्वेलर्सचा प्रस्तुत तारिणी शुक्रवार ते शनिवार रात्री 9:30 वाजता झी मराठीवर.
माझा नवरा तर कुठल्याच ह्याच्यात <laughs> मदत करू लागत नाही, तर मी हे एकटीनंच लावले. तर बघा, कधी आधीमध्ये ते चुकू शकतं. इथं बघा, इथं असं गोळा झाल्यागत झाले, पण ते एकट्यानं लावायलाच येत नाही, दोघंच लागतात. पण छान वाटतं, मस्त वाटतं. बघा तुम्हाला कसं वाटलं नक्की कमेंट्स करून सांगा.
त्वचेला साधारण ग्लिसरीन साबणाची ती थोडा वेळ ग्लो तर करेल, पण नंतर कोमेजून जाईल.
बाय. श्री स्वामी समर्थ.